विकास कामांचा वारसा घेऊन अजमेरे आढाव मैदानात शक्ती प्रदर्शन करत प्रभाग क्रमांक सातमधून उमेदवारी अर्ज दाखल कोपरगाव नगरपालिकेची निवडणूक जवळ येत असतानाच शहरातील राजकीय वातावरण तापले असून भारतीय जनता पार्टी आर पी आय व मित्रपक्ष लोकसेवा आघाडीच्या वतीने प्रभाग क्रमांक सातमधून नगरसेवक पदाच्या उमेदवार सौ सोनल अमोल अजमेरे आणि प्रसाद बाळासाहेब आढाव यांनी आज रविवार दिनांक सोळा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी ढोल ताशांच्या गजरात शहरातील लोकशाही डॉक्टर अण्णाभाऊ साठे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर छत्रपती शिवाजी महाराज महात्मा गांधी यांच्या स्मारकास पुष्पहार अर्ज दाखल केला आहे हा अर्ज निवडणूक निर्णय अधिकारी भारती सागरे तहसीलदार महेश सावंत व मुख्याधिकारी सुभाष जगताप यांच्याकडे सुपूर्द करण्यात आला आहे कोपरगावचे माजी नगराध्यक्ष कैलासवासी जंगोशेठ उत्तमचंद अजमेरे आणि कैलासवासी माधवरावजी आडाव यांच्या कार्यकाळात झालेल्या रस्ते विकास कामांची पद्धत कार्यतत्परता आणि दूरदृष्टीची आठवण शहर आजही ठेवते याच लोकसेवेच्या वारशाला पुढे नेण्यासाठी माजी आमदार स्नेलाता कोल्हे युवा नेते विवेक कोल्हे यांच्या नेतृत्वाखाली लोकसेवा आघाडी एकजुटीने मैदानात उतरले आहे अनेक वर्षानंतर अजमेरे तसेच आडाव परिवाराला पुन्हा एकदा लोकसेवेची संधी मिळत आहे कैलासवासी जंगू अजमेरे आणि कैलासवासी माधारावजी आडाव यांची अपूर्ण राहिलेली स्वप्ने पूर्ण करण्यासाठी सौ सोनल अमोल अजमेरे आणि प्रसाद बाळासाहेब आडाव यांना प्रभाग क्रमांक सात मधून उमेदवारी देण्यात आली आहे अर्ज दाखल करताना दोन्ही परिवारातील सदस्य आणि कार्यकर्त्यांनी मोठ्या उत्साहाने उपस्थिती लावत जोरदार शक्ती प्रदर्शन केले उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर प्रसार माध्यमांशी बोलताना डॉ अमोल अजमेरे आणि प्रसाद आडाव म्हणाले की कोपरगाव शहराच्या सर्वांगीण विकासासाठी ही निवडणूक आम्ही लढवत आहोत माजी नगराध्यक्ष कैलासवासी जंगोशेठ अजमेरे आणि कैलासवासी माधरावजी आढाव यांच्या काळात जशी विकासकामांची उज्ज्वल परंपरा होती तोच वारसा जपत शहरसेवा करण्याचा आमचा प्रामाणिक प्रयत्न राहील सगळ्या जनतेला माहीत आहे की अजमेरे आणि आढाव कुटुंब हे कोपरगावाचे ज्यावेळेस कोपरगावची जडणघडण झाली या जडणघडणमध्ये माधवराव आप्पा पंधरा वर्ष नगराध्यक्ष व कैलासवासी जंगूशेठ आजमेरे हे नऊ वर्ष नगराध्यक्ष राहिलेले आणि ह्या काळामध्ये जंगूशेठ आजमेरेंचं नाव आजही आजरामर आहे की त्यांनी साठ वर्षापूर्वी जे सिमेंटचे रस्ते कोपरगावात बनवले ते रस्ते आज तसेहीचं तसे आहे त्यामुळं प्रभाग क्रमांक सातमधल्या व्यापारी वर्गातून जनतेतून खूप प्रमाणात प्रचंड मागणी होती की या दोन्ही घराण्यांचा हा वारसा पुढं चालावा म्हणून आम्ही उच्च शिक्षित जसा प्रसाद आढाव हो, सिव्हिल इंजिनियर व माझी मिसेस माझी धर्मपत्नी सोनल अजमेरे ही बी एस सी मायक्रोबायोलॉजी एम एस सी बॉटनी बी एड आणि डिप्लोमा इन फॉर्मसी एवढं एज्युकेशन केलेलं असून तिने तिला सर्व महिलांच्या आणि सर्वसामान्य जनतेच्या अडचणी सोडवण्यामध्ये तिची इच्छा आहे त्यामुळं आम्ही स्वर्गीय शंकरराव कोल्हे साहेब यांचा आदर्श मानून विवेक भैया कोल्हे यांच्या आग्रह आए आनि आनि ही उमेदवारी लढविण्याचे ठरवले आहे आणि कोपरगावातील सर्व जनतेचा आम्हाला भरभरून प्रतिसाद मिळत आहे आणि आम्ही अजमेरे व आढाव कुटुंबीय अशीच इथून पुढेही कोपरगावची सेवा देण्यास तत्पर आहोत तुमच्या प्रभागामध्ये कोणते प्रश्न जे तुम्ही प्राधान्य देणार आहात सर्वात महत्त्वाचं म्हणजे की प्रभाग क्रमांक सात हा कोपरगाव शहराचा आत्मा आहे कोपरगाव शहरामधील सर्व प्रमुख बाजारपेठ सर्व व्यापारी बाजारपेठ ही प्रभाग क्रमांक सातमध्ये आहे आणि ह्या सर्व प्रमुख व्यावसायिकांना या सर्व प्रमुख व्यावसायिकांना पार्किंगचा फार मोठा त्रास होतो सर्व दुकानदारांच्या समोर गाड्या लागतात त्यामुळं त्यांना व्यवसाय करण्यात अडचणी येतात त्यामुळं नगरपालिकेच्या माध्यमातून कोपरगाव शहरामध्ये आपल्याला ऑड आणि इव्हन पार्किंग जर करता आली तर त्यातून पार्किंगची समस्या सुटेल आणि सर्वसामान्य दुकानदारांच्या व्यापाऱ्यांच्या पण समस्या सुटतील दुसरी गोष्ट आपण दरवर्षी बघतो की सर्व सणासुदींच्या काळामध्ये रस्त्यामध्ये हॉकर्स लावले जातात ठेले लावले जातात त्यामुळे ज्या लोकांनी अतिशय पैसा प्रचंड पैसा खर्च करून दुकाने टाकले आहे त्या लोकांना त्या सणासुदीच्या काळात गिराईक मिळे नसे होतात म्हणून आम्हीचा हा प्रयत्न राहणार आहे की या काळामध्ये प्रभाग क्रमांक का सातमध्ये स्पेशल हॉकर झोन निर्माण करायचे आणि त्या हॉकर झोनमधून या छोट्या व्यावसायिकांना स्वतः चांगला व्यवसाय करता येईल आणि मोठ्या दुकानदारांची सुद्धा समस्या मिळेल त्यामुळे हे दोन प्रभाग क्रमांक सातमधील जे जटिल प्रश्न आहे ते आपण सोडवायचे आहे तसेच प्रभाग क्रमांक सातमध्ये टिळकनगर हा महत्त्वाचा भाग आहे जो दाट लोकवस्तीचा भाग आहे या भागामधील लोकांना वैद्यकीय सेवा शासकीय माध्यमातून जसे छोटे मोहल्ला क्लिनिक आहे या गजबजलेल्या भागामध्ये असे मोहल्ला क्लिनिक निर्माण करून तिथल्या व वैद्यकीय अडचणी सोडवण्याचा आमचा प्रयत्न राहील आणि तिथल्या गोरगरीब विद्यार्थ्यांना सर्व अभ्यासासाठी जी मदत करता येईल शासकीय माध्यमातून ती आम्ही आमच्या यंत्रणेतून उभी करण्याचा प्रयत्न करणार आहोत तरी आमची नम्र विनंती आहे की कोपरगावातल्या जनतेने आम्हाला भरभरून साथ द्यावी आणि ही विकासाची गंगा अशीच पुढं न्यावी दिनांक सोळा रोजी मी व माझ्या सहकारी प्रभाग क्रमांक सातमधील दोन्ही उमेदवार आम्ही सर्व महापुरुषांना वंदन करून आज या ठिकाणी उमेदवारीचा अर्ज दाखल केला आहे प्रभाग क्रमांक सात हा तसा शहराचा मुख्य भाग म्हणून गणला जातो आणि त्या प्रभागामध्ये विकस विकासाचे व प्रलंबित राहिलेले प्रश्न सोडवण्यासाठी नागरिकांचा आग्रह असतो हा फॉर्म उमेदवारी अर्ज मी दाखल करतो आहे तसेच मी माझा परिचय थोडक्यात करून देतो मी सिव्हिल इंजिनियर असून मी या सर्व क्षेत्रामध्ये विकास कामांच्या क्षेत्रामध्ये काम करतो आणि माझे जे सहकारी आहेत सौ सोनल आजमेरे यासुद्धा उच्च शिक्षित असून मी सर्व नागरिकांना या निमित्ताने प्रवास क्रमांक सातमधील नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की सर्वांनी आम्हाला मोठ्या मताने विजयी करून आशीर्वाद द्यावेत धन्यवाद कोपरगाव नगरपालिका निवडणुकीतील प्रभाग क्रमांक सातमधील ही उमेदवारी अत्यंत लक्षवेधी ठरली असून आगामी दिवसांमध्ये या निवडणुकीतील स्पर्धेला अधिक रंगात येणार असल्याचे दिसत आहे